सराला बेटाचे योगीराज गंगागिरी महाराज ते सद्गुरू नारायणगिरी महाराज या पुस्तकाची प्रस्तावना. आज आपल्या हाती योगीराज गंगागिरी महाराज ते सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचे चरित्र देताना अत्यानंद होत आहे. महंत गंगागिरी महाराजांपासून महंत रामगिरी महाराजांपर्यंत सर्व महंतांच्या चरित्रांचा अभ्यास करायला मिळाला, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजते. आज प्रथमच सर्व महंतांचे चरित्र भक्तांना वाचायला ऐकायला मिळणार आहे. इसवी सन दोन हजार आठ साली गुरुवर्य नारायणगिरीजी महाराजांच्या सप्ताहाची बातमी मला वर्तमानपत्रातून वाचनात आली. मला त्या बातमीबद्दल कुतूहल निर्माण झाले. मी माझे यजमान श्री ज्ञानेश्वर मुरकुटे यांना विचारले, महंत नारायणगिरी महाराज कोठे राहतात, ते कधीपासून सप्ताह घेतात? यावर त्यांनी सांगितले, ते सराला बेट येथे राहतात. महंत गंगागिरी महाराजांचा सप्ताह आहे. मी त्यांच्याकडे गंगागिरी महाराजांच्या पुस्तकाची विचारणा केली. तेव्हा असं लक्षात आलं की अद्यापपर्यंत गंगागिरी महाराजांच्या कार्याचा लेखी उल्लेख उपलब्ध नव्हता. अनेक संबंधितांना विचारले, परंतु लिखित कुणाकडे काहीही आढळले नाही. श्री ज्ञानेश्वर मुरकुटे मला म्हणाले, गंगागिरी महाराजांची एवढी मोठी परंपरा आहे, याबद्दल आपल्याला अभिमान वाटतो, परंतु त्यांचे चरित्र लिखाण उपलब्ध नाही. मला असे वाटते तू गंगागिरी महाराजांचे पुस्तक लिहावे, त्यांच्या चरित्राचा अभ्यास करावा. एवढ्या थोर संतांची माहिती समाजापुढे ठेवणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे, त्यामुळे तू या गोष्टीचा विचार करावा. ते असे म्हटल्यामुळे मी विचारात पडले. मुळात मी स्वतः संत साहित्याचे अभ्यासक आहे. महानुभाव संप्रदायाचा मी अभ्यासही केला आहे. महंत गंगागिरी महाराजांवर संशोधन करून चरित्र लिहिणे हे माझ्या आवडीचे काम आहे, परंतु पी एच डीसाठी नोंदणी केली होती, त्याचा अभ्यास चालू होता. काय करावे म्हणून जरा गोंधळात पडले. परंतु राहून राहून वाटायचे की आपण संदर्भ गोळा केले पाहिजे. एके दिवशी मनाचा ठाम निर्धार केला. मी यजमान ज्ञानेश्वरांना म्हणाले, मी गंगागिरी महाराजांबद्दल लिहिते. मग बेटावर जाऊन त्या संदर्भात माहिती विचारली. बेटाची परंपरा लक्षात आली. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली होती की बेटावर लिखित स्वरूपात कोणत्याही महंतांची माहिती उपलब्ध नव्हती. फक्त योगीराज गंगागिरी महाराजांबद्दलच नाही तर त्यांच्या सर्व परंपरेबद्दल अभ्यास करावा लागेल हे लक्षात आले. घरी आल्यावर पुन्हा चर्चा विचार केला, कारण वेळ फार द्यावा लागणार होता. मौखिक माहिती सर्वांकडे उपलब्ध असतेच असे नाही, प्रत्येकाला माहितीचे वेगवेगळे कंगोरे माहिती असतात. त्यामुळे त्या त्या ठिकाणी जाऊन माहिती गोळा करून ती संकलित करून त्यावर संस्कार करून लिहायचे होते. मला माझे यजमान ज्ञानेश्वर मुरकुटे यांनी भक्कम पाठिंबा दिला.
तू हे काम हाती घे, तुला हवी तेवढी मदत करायला मी तयार आहे, असे ते म्हणाले. मग मी विचार केला, जर पुस्तक लिहायचे असेल तर आपल्याला महंत रामगिरी महाराजांची परवानगी घ्यावी लागेल, म्हणून आम्ही महाराजांकडे जायचे ठरवले. महंत रामगिरी महाराजांकडे जाण्याआधीच मला असा आत्मविश्वास वाटत होता की महाराज आपल्याला परवानगी देतील, कारण माझ्या वडिलांचे नाव रामचंद्र आहे, बाबांचे नाव रामगिरी आहे. नामसाधर्म्यामुळे ते मला माझ्या वडिलांसारखे वाटतात, म्हणून मला विश्वास होता की रामगिरी महाराज परवानगी देतील. महाराजांना मी माझ्या संकल्पनेबद्दल सांगितल्यावर त्यांनी मला तात्काळ परवानगी दिली. सुरुवात कोठून करावी, कशी माहिती मिळावी याबद्दल विचार करत असताना महंत रामगिरी महाराजांनी मला त्या त्यांच्या संग्रहातील गुरुवर्य नारायणगिरी महाराजांची एक हस्तलिखित डायरी दिली. त्या डायरीत योगीराज गंगागिरी महाराजांबद्दलची बरीचशी माहिती सालासहित लिहिली होती. महंत दत्तगिरी महाराज, महंत नाथगिरी महाराज, महंत सोमेश्वरगिरी महाराज यांची त्रोटक माहिती उपलब्ध होती. ती डायरी मिळाल्यावर गुहेचे द्वार उघडल्याचा आनंद मला झाला. त्यानंतर बेटावर वंशपरंपरेने येणाऱ्या भक्तांची यादी घेतली, गावांची यादी घेतली. आता खऱ्याखुऱ्या संशोधनाला व लिखाणाला सुरुवात करायची होती. यादीनुसार कोणकोणत्या व्यक्तींना माहिती सांगता येईल, आपल्याला ती माहिती उपयुक्त होईल याची यादी बनवली. प्रत्यक्ष त्या व्यक्तींकडे जाऊन त्यांनी दिलेली माहिती त्यांच्याच शब्दात लिहून काढली. माहिती देणाऱ्या व्यक्ती वयस्कर असत, त्यांना कोणत्या सालची घटना आहे हे सांगता येत नसे. त्यांचे उत्तर असे येई की माझ्या पहिल्या लग्नाच्या वेळी सोमेश्वर महाराजांचे असे झाले होते. मग त्यांचं लग्न कोणत्या साली झालं असेल याचा शोध घ्यायचा. मग ते म्हणायचे की मला लग्नाचं साल आठवत नाही. मग त्यांच्या मोठ्या मुलाचं वय विचारायचं, ते साधारणतः सत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यान. मग त्याहून त्यांच्या लग्नाचं साल काढायचा. मग ही घटना जवळजवळ ह्या साली घडली असा कयास बांधायचा. त्या घटनेची शहानिशा करण्यासाठी तोच संदर्भ दुसऱ्या गावातील व्यक्तीला विचारायचा. दोघांमध्ये फरक पडला नाही तर ही घटना घडली असं समजायचं. अशा प्रकारे माहिती गोळा करून त्यांचे संकलन करायचे. जेवढे संकलन झाले त्याची बैजवार मांडणी करायची व चरित्र लिहायचे. जेवढे लिहून झाले ते महंत रामगिरीजी महाराजांना वाचून दाखवायचे. वाचताना त्या विषयाचे ज्ञान असणारे श्रोते बद बरोबर घेऊन जायचे, जेणेकरून उपस्थित श्रोत्यांनाही ऐकायला मिळावे. त्यानंतर विचारमंथन करायचे. मग बाबा म्हणजे रामगिरी महाराजजी सांगायचे की हे योग्य आहे, त्यात थोडा बदल करण्याची आवश्यकता आहे. अशा प्रकारे त्या भागातील लिखाणाला मान्यता घ्यायचे. आता पुढील लिखाणाचे मुद्दे परत चर्चा करायचे, पुन्हा शोध सुरू करायचा, पुन्हा लिखाण करायचे, पुन्हा वाचून दाखवायचे. असे जवळजवळ पुस्तक संपेपर्यंत चालू होते. लिखाणाची पद्धत ठरवताना जशी बोलीभाषा बोलली जाते त्याच पद्धतीने लिखाण करावे असे मी ठरवले.
महाराजांनी जी डायरी दिली होती त्या डायरीत योगीराज गंगागिरी महाराजांचे मुद्दे होते, पण त्यात सुसूत्रता नव्हती. बऱ्यापैकी अभ्यास करून साल, इसवी सन, शक याचा बेरजा वजाबाक्या करून भक्तांच्या माहितीच्या आधारे मी महंत गंगागिरी महाराजांचे संपूर्ण चरित्र लिहून पूर्ण केले. त्याचे दोन तीन खरडे केले. लिखाणात प्रसंगाची अदलाबदल करून बाबांना वाचून दाखवण्यासाठी घेऊन गेले. तोपर्यंत मी पूर्णतः गंगागिरी महाराजांच्या चरित्र लिखाणाशी एकरूप झाले होते. त्यांचे बालपण, त्यांना मिळालेला उपदेश, त्यांनी लावलेली योगसमाधी या सर्व बाबतीत गोष्टीत मी चरित्र लिहिताना त्यांच्या अद्भुत प्रवासात त्यांच्यासोबत होते. महंत रामगिरी महाराजांना ते चरित्र वाचून दाखवत होते. माझ्या समवेत नेहमी येणारे काही लोकही होते. बाबांची शिष्यमंडळी होती. महंत गंगागिरी महाराजांचे चरित्र वाचताना जसजसे पुढे जात होते तसतसा माझ्या वाचण्याचा वेग कमी होत होता. त्यांच्या जन्माचे जेवढ्या आनंदाने वाचले तेवढ्याच अद्भुतपणे सप्ताहाबद्दल वाचून दाखवत होते. जसजसा शेवट जवळ येऊ लागला, गंगागिरी महाराजांची तब्येत बिघडू लागली. त्यांनी अन्नपाणी सोडले. मला पुढे वाचवेना. खूप वेळापासून अडवून ठेवलेला अश्रूंचा बांध फुटला आणि मी रडायला लागले. मला महंत गंगागिरी महाराजांचा अंत लिहिताना वाचताना खूप त्रास झाला. पुढचं न वाचता तो कागद मी बाबांना दिला. त्यांनी तो स्वतः वाचला. त्या दिवशीची ती बैठक तिथेच संपली. कुणीही काहीही न बोलता सर्वजण खूप काही बोलून गेले. महंत गंगागिरी महाराजांच्या आयुष्यातील पंढरपूरचा सप्ताह हा सर्वात मोठा सप्ताह होता. त्याबद्दल माहिती गोळा करीत असताना डायरीत वारंवार उल्लेख आढळला की सप्ताहासाठी पन्नास ते साठ हजार रुपये जमा झाले. आजच्या बाजारभावाप्रमाणे जर हिशोब केला, एकोणीसशे ऐंशी सालच्या शंभर रुपयाची आजची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. अठराशे पंच्याण्णव सालच्या पन्नास साठ हजार रुपयाची किंमत किती मोठी होती. डायरीत वारंवार उल्लेख येत असायचा की सदरचा हिशोब गणीराम गंगाराम शेठ दुकान बेलापूर यांच्याकडे आहे. मी सप्ताहाबद्दल विस्तारित माहिती लिहिली. मला असे वाटत होते की खरोखर हिशोब मिळवण्यासाठी आपण बेलापूर दुकान यांच्याकडे गेले पाहिजे. गणीराम गंगाराम शेठ बेलापूर यांचे पणतू श्री राजेश शेठ खटोड हे माझे यजमान श्री ज्ञानेश्वर मुरकुटे यांचे मित्र आहेत.
आम्ही दोघे बेलापूरला त्यांच्या घरी गेलो. संदर्भ दाखवत त्यांच्या वडिलांना, बाबूजींना मी म्हणाले, मला तुमच्या जुन्या दप्तरात सप्ताहाचा हिशोब नक्की सापडेल. मला ते दाखवलं तर आनंद होईल. त्यावर त्यांनी सांगितलं, माझ्या वडिलांनी जे सोमेश्वरगिरी महाराजांसोबत होते त्यांनी काही चोपड्या मोठ्या तिजोरीत ठेवल्या होत्या. आता ती तिजोरी उघडून पन्नास वर्ष झाली आहेत, पण त्यात नक्की काय आहे हे मला माहिती नाही. घराचे थोडेसे बांधकाम चालू आहे, तेव्हा नंतर कधीतरी बघू. ते असं म्हटल्यावर आम्ही परतलो. नंतर परत राजेश शेठ खटोड यांना विचारणा केली. त्यांच्या बाबूजींचे मन वळवत सात ते आठ महिने एवढा कालावधी मला लागला. त्यावर त्यांनी जुनी तिजोरी उघडण्यास मान्यता दिली. ती तिजोरी बघायला आम्हाला आतल्या अंधाऱ्या खोलीत नेले.